जो प्रवास आहे आमच्या ताई मीराताई, धनराज कदम सर यांच्या दोघांचा जो प्रवास एका रोपट्यापासून हे सेवा सदनची सुरुवात झाली होती आणि हा आमच्या डोळ्याच्या समोर आम्ही हा प्रवास बघितला आणि हळूहळू या <clears throat> रोपट्याचं एक वृक्षामध्ये रूपांतर झालं, वटवृक्षात रूपांतर झालं आणि यांनी बऱ्याच जणाला आधार दिला आणि याची फळंसुद्धा बाहेर पडले. आता फळं म्हणजे काय की ज्यातून तुमचे चांगले विद्यार्थी घडले, चांगल्या मार्गाला गेले, काही डॉक्टर्स झाले, काही इंजिनियर झाले, एम बी एमध्ये गेले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेले. <clears throat> या दोघांचं तसं मनातून हिंगोली आमच्या जिल्ह्याकरता या दोघांचं एक इथं येणं म्हणजे आमच्या हिंगोली जिल्ह्यातल्या लोकांसाठी एक वरदानच म्हणावं लागेल असं म्हणतोय मी. कारण कसं की आपल्या स्वतःच्या घरामध्ये चार माणसं जर नवीन आले तर त्यांना ॲडजस्ट करायला आपल्याला फार नाकी नऊ येतं आणि ते जर असे वर्षभर राहिले तर फार नाकी नऊ येतं. त्यांना <laughs> त्यांना स्वतःचं म्हणून सांभाळून घेणं आणि त्यांना ठेवणं हे फार मोठी हे आहे. याकरता फार मोठं मन लागतं, फार मोठा त्याग लागतो. स्वतःचं वैयक्तिक आयुष्य, स्वतःच्या वैयक्तिक जीवनातले जे हे असतात त्याला थोडंसं बाजूला सारून आपल्या सगळ्या सत्तर बहात्तर लोकांना सोबत घेऊन जाणं, त्यांना मोठं करणं, नुसतं शैक्षणिकच नाही तर त्यांना थोडं सामाजिकदृष्ट्या सगळ्या दृष्ट्या सक्षम करणं हे एक मोठं कार्य आहे. आणि हे कसं थोडं असं ध्येय ज्यांना आहे, ध्येय वेडे लोकच हे करू शकतात. असं बाकीचे लोक जर आपण बघितले तर सगळेजण आपापल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये पडलेले आहेत. वैयक्तिक आयुष्यातून फार तर अर्धा तास एक तास असं समाजसेवेसाठी देऊ शकतो, पण असं पूर्ण आयुष्य झोकून देणं, पूर्ण म्हणजे स्वतःचं वैयक्तिक आयुष्य थोडंसं बाजूला ठेवून, कौटुंबिक आयुष्य स्वतःला बाजूला ठेवून, पुन्हा आर्थिक स्वतःची बाजू साईड जी आहे ती पण थोडा बाजूला ठेवून सर्वांना सोबत घेऊन जाणं एक मोठं कार्य आहे. आणि हे आम्ही आमच्या स्वतःच्या प्रवासातून हे बघतो यांना, यामागे भरपूर त्याग आहे, भरपूर हे आहेत. या तुमच्या त्यागाचं ह्या विद्यार्थ्यांच्या ह्याच्यातून नक्कीच हे होईल, चीज होईल, यातून हे चांगले विद्यार्थी घडतील, चांगलं यांचं आयुष्य पुढे उंचावले जाईल, हे नक्कीच होईल. आणि कुठं ना कुठं तरी बघा आपल्या कर्माचं फळ हे आपल्याला भेटत असतं, याच ह्याच्यात भेटत असतं. या कर्माच्या फळात म्हणा त्यांचा मुलगा झाला, एम बी बी एसला झाला, तो पुढे एम डी होईल, पुढे चांगलं नाव कमवेल, पुन्हा चांगल्या सेवा सदनाला पुढे नेईल, ही गणपतीचरणी इच्छा व्यक्त करतो. या कुटुंबाला मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्याकडून चांगलं कार्य घडावं, तुम्हाला जे सहकार्य लागलं ते आमच्याकडून नक्कीच होईल. तुमच्या वैद्यकीय क्षेत्राची जबाबदारी आमच्याकडे राहील.
येस.
तुम्ही कधी बिमार पडले तर त्याची काळजी करू नका.
हो.
ताई आणि दादा आहेत ते दोघं तुम्हाला घेऊन येतील.
हो.
हे दोघे नसले कधी कोणीही तुम्ही या, तुमच्यासाठी आम्ही सदैव मॅडम आणि आम्ही सदैव सह्याद्री हॉस्पिटल आहे नेहमी तुमच्याकडे.
हो. हो.
आता तुमच्या वैयक्तिक हिच्याबद्दल.